2 कोटींच्या अंमली पदार्थांच्या म्होरक्याला हैद्राबाद विमानतळावर अटक. बाहेर देशात पळून जात असताना केली मानपाडा पोलिसांनी कारवाई. मानपाडा पोलिसांनी डाऊनटाऊन खोणी पलावा परिसरात 2.12 करोड रुपयांचे 1.93 किलो मेफेड्रॉन MD अंमली पदार्थ मिळून आलेल्या दाखल गुन्ह्यातील मुख्य फरार आरोपी बाहेरील देशात पळून जात असताना राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद येथून अटक करण्यात आली आहे. मानपाडा पोलीस ठाणे येथे दाखल गुन्ह्यात दोन पुरुष आरोपी असील जाबर सुर्वे वय 26 वर्षे आणि मोहम्मद ईसा मोहम्मद हनीस कुरेशी व एक महिला आरोपी मेहर फातिमा रिजवान देवजानी या तीन आरोपींना यापूर्वी अटक करण्यात आली होती. या गुन्ह्यातील मुख्य आरोपी मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान हा गुन्हा दाखल झाल्यापासून फरार होता. 29 जून रोजी या गुन्ह्यातील मुख्य आरोपी मोहम्मद रहीम सलीम शेख उर्फ फरहान हा बाहेरील देशात पळून जात असताना त्याला राजीव गांधी आंतरराष्ट्रीय विमानतळ हैदराबाद येथे ताब्यात घेऊन अटक करण्यात आली असून त्यास न्यायालयात हजर केले असता त्याला 7 जुलैपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. मोहम्मद शेख हा वेगवेगळ्या देशात जात असल्याची माहिती मिळत असून त्याच्याविरुद्ध मुंब्रा पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल आहे. ही कामगिरी पोलीस उपायुक्त अतुल, सहाय्यक पोलीस आयुक्त सुहास हेमाडे यांच्या मार्गदर्शनाखाली वरिष्ठ पोलीस निरीक्षक संदीपान शिंदे, पोलीस निरीक्षक राम चोपडे, सहपोलीस निरीक्षक कलगोंडा पाटील, संपत फडोळ, महेश राळेभात, सागर चव्हाण, पोलीस शिपाई मीननाथ बडे, किशोर दिघे यांच्या पथकाने केली आहे.